श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न झाला श्री संत नरहरी महाराज संस्थान परभणीतर्फे नांदखेडा रोड येथे श्री संत नरहरी महाराज मूर्ती श्री नर्मदेश्वर शिवपिंड स्थापना व रुक्मिणी पांडुरंग मूर्ती आणि श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोळा तेवीस ऑगस्ट रोजी अतिशय उत्साहात संपन्न झाला या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने एकवीस ऑगस्ट रोजीपासून मोठ्या उत्साहात शहरातील गांधी पार्क ते श्री संत नरहरी महाराज मंदिर नांदखेडा रोडपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली हा प्राणप्रतिष्ठा सोहळा सलग तीन दिवस चालत होता तेवीस ऑगस्ट रोजी झालेल्या कार्यक्रमात सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत मूर्ती पान प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण महापूजा आणि समाप्ती असे नियोजन होते तसे दुपारी एक ते चार दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते सदरील सोहळ्या सोहळ्याला परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील सुवर्णकार संस्था त्र्यंबकेश्वर नाशिकचे अध्यक्ष दिलीप शेठ शहाणे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती यावेळी श्री संत नरहिरी महाराज संस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दिनेश श्यामराव डहाळे उपाध्यक्ष अमोल कुलते कोषाध्यक्ष विठ्ठल शहाणे सचिव विजय शहाने सहसचिव दीपक टाक यांच्यासह या कार्यक्रमाच्या संपूर्ण नियोजनासाठी विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी यशस्वी प्रयत्न केले अतिशय भव्य दिव्य संपन्न झालेल्या या सोहळ्याला सोनार समाजातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते अतिशय आनंद सोहळा असा सर्व सुवर्णकारांमध्ये आहे या ठिकाणी आज आमचे देव श्री संत शिरोमणी नरवी महाराज यांची प्रतिष्ठापना होते आहे आणि ही प्रतिष्ठापना होत असताना या ठिकाणचे जे सर्व सुवर्णकार बांधव आहेत सराब बांधव आहेत यांनी अतिशय कष्टाने सर्व पैसे गोळा करून हे मंदिर आज या ठिकाणी उभं केलं नुसतं मंदिरच उभं नाही केलं तर या ठिकाणी शेठ शहाने जे त्र्यंबकेश्वरचे विश्वस्त आहे त्यांनी या ठिकाणी ही जागा त्यांना ही द दान केली केली समाजासाठी दान केली हे इतकं मोठं दातृत्व आहे हे दातृत्व करत असताना रुत आम्हाला या ठिकाणी त्यांनी परत नाशिकला जे मंदिर होणार आहे त्र्यंबकेश्वरला त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी देणगी आम्हाला सगळ्या यांनी दिली म्हणजे ही परभणीकरांची इतकी मोठी दातृत्व भावना आहे त्याच्यामुळे आम्ही भारावून गेलेलो आहे आणि असेच नरहरी महाराजांचं मंदिर ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी व्हावं आणि सर्व सुवर्णकारण त्यासाठी प्रयत्न महाराष्ट्राचं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे संतांचा विचार तळागळापर्यंत जावा यासाठी अनेक जण प्रयत्न करतात परंतु आपल्या माध्यमातून तरुणांपर्यंत देखील संतांचा विचार जावा त्यांना प्रव या कसा प्रयत्न असेल महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांनी जी शिकवण दिलेली आहे ती आत्ताच्या सध्याचे जे तरुण युवा वर्ग आहे यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वांनी प्र प्रयत्न करायला हवेत आणि समाजाकडे किंवा सामाजिक कामाकडे प्रत्येक वर्ग का कसा आकृष्ट होईल आणि समाजाच्या याच्यात सहभाग कसा घेईल यासाठी त्या सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे हीच या ठिकाणी मी माझी मनिष्य व्यक्त करतो आणि आजचे हे जे सुंदर असं मंदिर झालेलं आहे आणि विलोभनीय जी मूर्ती आहे या मूर्तीला मी या ठिकाणी नमन करतो